नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते तिळकूट म्हणजे कारळाची चटणी. तर इथं मी 100 ग्राम कारळे घेतलेत, काळे तीळ आपण इथे घेतलेत, हे निवडून स्वच्छ घेतलेले आहेत आपण. सुकं खोबरं इथे एक वाटी घेतले मी छोटीशी बारीक किसून. आपल्या आवडीप्रमाणे इथं तिखट लागणार आहे, लाल मिरची पावडर ती इथे घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि जरा जास्त प्रमाणात आपल्याला इथे लसूण लागणार आहे. इथं आपल्याली जरा जाडबुडाची कढई घेतली, त्यामध्ये आपण हे तीळ टाकून घेऊया. तीळ चांगले आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. तीळ भाजलेले लवकर कळत नाही, थोडेसे असे लालसर जरा दिसतात, ते तळतळ उडायला लागले, उडेपर्यंत आपण हे तीळ चांगले भाजून घेणार आहे. आता कारल्याचा चांगला वास यायला लागलेला आहे छान असा. तर इथं बघू शकता 5 ते 6 मिनिटं आपण हे कारळे कंटिन्यू असे कढईमध्ये इकडं तिकडं करत राहिलेलो आहे आणि मस्त आपले कारळे ते आता भाजलेले आपण आता काढून घेऊया. एका ताटलीमध्ये आपण काढून घेतोय. थोडं जर आपण पसरून ठेवूया. ह्याच कढईमध्ये आपण खोबरं जे घेतले सुकं ते पण आपण थोडंसं भाजून घेऊया. नंतर बोलतोय तर इथं खोबरं आपण टाकलेलं आहे, कारण ती चटणी ती थोडी आपली तेलकट अशी होईल या खोबऱ्यांमुळे, म्हणून थोडंसं आपण यात खोबरं टाकतोय. पूर्वीच्या काळात काय असे खोबरं वगैरे कोण टाकत नव्हतं, मस्त असे कारळे भाजून लाल मिरच्या टाकून असे उखळावर ही चटणी कुटली जायची. तिळाला तिळकूट असं आपण म्हणतो. तर हे तिळकूट पूर्वीच्या काळी जे टेस्ट देत होतं ते आत्ता नाही देतो, कारण की आपण आता हे सगळ्या गोष्टी मिक्सरवर करतोय. अशा पद्धतीने आता हे खोबरं पण आपलं भाजून झाले. गॅस बंद करून टाकूया आपण. खोबरं पण आपण इथं काढून घेतोय. तर आता इथं आपले कारळं आणि खोबरं छान आता वाटून झालेले आहे. थोडं थंड करून घेऊ आपण, म्हणजे आपल्याला हे मिक्सरला लावता येईल. मिक्सरमध्ये आता टाकून घेऊया. आता ह्यात टाकूया आपण लसूण. लसूण थोडा जास्त प्रमाणात टाकतोय आपण, तर लसणामुळे ह्या तिळकुटाला आपल्या टेस्ट येणार आहे. तुमच्या तिखटानुसार तुम्हाला जसं आवडते तसं तुम्ही तिखट टाका, कारण ह्यात लसूण पण टाकलाय, लसणाला पण आपल्या तिखटपणा आहे. तर इथं आपण साधारण एक फक्त 1.5 चमचा लाल तिखट वापरलेले आहे. चवीनुसार आता आपण यात मीठ टाकतोय.
आता सगळं जिन्नस आपले टाकून झालेले आहेत. जरा वर खाली करू आपण ह्याला आणि छान असे मिक्सरला लावून घेऊया. आता इथे बघू शकता तुम्ही आपली कारळाची चटणी ते तयार झालेली आहे. थोडी एकदम तर बारीक मिक्सरवर होत नाही, पण जरा अशी असली ना ती चवीला छान लागते. एकदम पण बारीक त्याचा गाळ करायचा नाही. मस्त आपली ही चटणी लगेच तयार झालेली आहे. मस्त कलर पण आलाय आणि छान असं झणझणीत आपलं हे तिळकुट तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं तिळकुट इथे किती सुंदर झालेलं आहे. थोडं याला आपण हाताने असं मिक्स करून घेऊया. पूर्ण ह्याला आपण ह्याच्यात जे गोळ्या होतात मिक्सरवर लावल्यावर ते आपण पूर्ण हाताने फोडून व्यवस्थित ह्याला एकसारखं करून इथे घेतलेले आहे. इथे बघू शकता मस्त झटपट अगदी आपली कारळाची छान अशी चटणी तयार झालेली. तोंडी लावण्यासाठी भाकरी चपाती बरोबर तर खूप छान लागते. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.